फॅशन डिझायनिंगमध्ये करिअरच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध – संजना लोहार. र. भा. माडखोलकर महाविद्यालयात सौंदर्य प्रसाधनावरील कार्यशाळा संपन्न. विद्यार्थिनींनी कौशल्य आत्मसात करून स्वावलंबी बनावे, तज्ज्ञांचे मार्गदर्शन. फॅशन डिझायनिंग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात करिअरच्या संधी असून विद्यार्थिनींनी या संधीचा लाभ घेत स्वावलंबी होण्यासाठी फॅशन डिझायनिंगचे विविध कौशल्य आत्मसात करावेत, असे आवाहन संजना प्रशिक्षण केंद्राच्या संचालिका संजना लोहार यांनी केले. त्या र. भा. माडखोलकर महाविद्यालयाच्या जागर जाणीवांचा विभागाच्या वतीने आयोजित सौंदर्य प्रसाधनांचा उपयोग या एकदिवसीय कार्यशाळेत बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल होते. कार्यशाळेत बोलताना लोहार म्हणाल्या, फॅशन डिझायनिंगच्या वाढत्या मागणीमुळे सौंदर्य प्रसाधनासंबंधी अनेक करिअरच्या संधी उपलब्ध आहेत. विद्यार्थिनींनी या क्षेत्राची माहिती घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहावे. कार्यक्रमाच्या प्रारंभी जागर जाणीवांचा विभागाच्या प्रमुख डॉक्टर रंजना कमलाकर यांनी विभागाच्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला आणि विद्यार्थिनींनी नवनवीन कौशल्य आत्मसात करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कविता कट्टी यांनी केले, तर प्राध्यापक सौ सुमय्या आजगेकर यांनी आभार मानले. या कार्यक्रमाला प्राध्यापिका सौ सरोजिनी दिवेकर, डॉक्टर पांडुरंग भागवनकर, डॉक्टर जी वाय कांबळे, प्राध्यापक एस व्ही कुलकर्णी, प्राध्यापक A D Kamble, doctor N K Patil, doctor S D Gawade, सौ करुणा चंदगडकर यांच्यासह विद्यार्थिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.